गोंदिया शिक्षण संस्थेच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या स्टार इंटरनॅशनल शाळेच्या वतीने स्टार ब्रेन चॅलेंज क्विज 2025 प्रतियोगितेचं आयोजन करण्यात आलं असून यात गोंदिया शहरातील प्रोग्रेसिव्ह शाळेत प्रायमरीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना STUDENT KBC SHOW मध्ये विचारण्यात आलेल्या प्रश्नांची उत्तरं कमी वेळेत दिल्याने 21,000 रुपयांचं पहिलं पारितोषिक देण्यात आलं. तर पोदार इंटरनॅशनल शाळेत सेकंडरीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 21,000 रुपयांचा पहिला पारितोषिक देण्यात आला. गोंदिया पब्लिक स्कूलमध्ये प्रायमरी आणि सेकंडरीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना STUDENT KBC शोमध्ये द्वितीय क्रमांक मिळवल्याने 15,000 रुपयांचा पुरस्कार देण्यात आला. तर गुजराती नॅशनल शाळेत प्रायमरीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना STUDENT KBC शोमध्ये 11,000 रुपयांचा तिसरा पुरस्कार देण्यात आला. तर प्रोग्रेसिव्ह शाळेत सेकंडरीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 11,000 रुपयाचा तिसरा पुरस्कार देण्यात आला. ज्या पद्धतीने सोनी टीव्हीवरील कोन बनेगा करोडपती शोमध्ये अमिताभ बच्चन हॉट सीटवर बसलेल्या लोकांना प्रश्न विचारतात, त्याच पद्धतीने स्टार इंटरनॅशनल शाळेच्या शिक्षकांनी अमिताभ बच्चनची जागा घेत कॉम्प्युटरवर ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले. ही स्पर्धा 4 गटात पार पडली. यात ABCD असे 4 गट पाडण्यात आले असून ज्या गटाने कमीत कमी वेळेत विचारण्यात आलेल्या प्रश्नांची अचूक उत्तरं दिलीत त्यांना पहिला, दुसरा आणि तिसरा पारितोषिक देण्यात आलं. यात हॉटशीटवर बसलेल्या विद्यार्थ्यांना KBCच्या नियमांप्रमाणे helpline, phone a friend, public opinion आणि कॉल एक्सपर्ट यांच्याकडून प्रश्नांची उत्तरं सोडवण्यात मदत घेण्याची मुभा देण्यात आली होती. तर ज्या पद्धतीने KBCचा शो होतो त्याच पद्धतीने प्रत्यक्ष गोंदियातील विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना हा शो अनुभवता आला. गोंदियातील स्टार इंटरनॅशनल शाळेच्या वतीने स्टार ब्रेन चॅलेंज क्विज 2025 प्रतियोगितेच्या माध्यमातून आयोजित STUDENT KBC शोसाठी गोंदिया जिल्ह्याच्या 80 शाळेतील 400च्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. फायनल राऊंडमध्ये 4 शाळेतील 16 विद्यार्थी STUDENT KBC शोसाठी पात्र ठरले असून यांच्यात हा सामना पार पडला. अशा पद्धतीने आयोजन पहिल्यांदाच गोंदियात करण्यात आल्याने शालेय विद्यार्थ्यांमध्ये आनंद पाहायला मिळाला. तर यापुढे देखील दरवर्षी अशाच पद्धतीने STUDENT KBC show आयोजित केला जाईल अशी माहिती गोंदिया शिक्षण संस्थेचे सचिव माजी आमदार राजेंद्र जैन यांनी दिली.
सबसे पहले हमारे मार्गदर्शक आदरणीय प्रफुल्ल पटेल जी, गोंदिया शिक्षण संस्था की अध्यक्षा श्रीमती वर्षा पटेल जी और गोंदिया शिक्षण संस्था के सचिव आदरणीय श्री राजेंद्र जैन जी, इनकी प्रेरणा से हमने बहुत ही सुंदर कार्यक्रम यहाँ पे आयोजित किया था और शिक्षा के क्षेत्र में इससे अच्छा और कार्यक्रम हम कैसे करेंगे, ये आगे इसकी हम संकल्पनाबद्ध है। इस कार्यक्रम में दो अलग अलग, जैसा कि मैंने कल बताया था, दो अलग अलग कैटेगरीज थी, एक प्राइमरी कैटेगरी थी और एक सेकेंडरी की कैटेगरी थी। आज बहुत ही सुंदर इस कार्यक्रम का जो रूप था, ये कार्यक्रम अभी संपन्न हुआ। इसमें प्राइमरी में प्रोग्रेसिव स्कूल ने फर्स्ट प्राइज़ जीता है और सेकेंडरी में पोदार इंटरनेशनल स्कूल ने फर्स्ट प्राइज़ जीता है।
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.